बोला की.
आपण ज्या व्यक्तीशी.
हॅलो,
हा.
जे लेडीज ऍडमिट आहे का दवाखान्यात, त्यांचे पती बोलतात, मिस्टर बोलतात, बोला त्यांना.
हॅलो.
हॅलो.
हा नमस्कार.
हां नमस्कार.
अविनाश शिंदे बोलतो मी, धाराशिव जिल्हा टायगर ग्रुप. तर काय विषय आहे तिथं, कोण बघा ना तिथं पेशंटला?
ते डॉक्टर लोक आहे ना, थोडी टाळाटाळ करू राहिले तिच्या गप्पा ना.
पेशंट किती दिवस झाला ठेवलेला आहे तिथं दवाखान्यात तुम्ही?
पेशंट पेशंट कालपासून आहे, काल दोन वाजेपासून पेशंट इथं आहे.
अहो काल दोन वाजल्यापासून आहे. तुम्ही बोलला नव्ह का डॉक्टर लोकांना काय थोडंफार?
बोललो दुपार आम्हाला सकाळी बाहेर काढलं, डॉक्टर राऊंड मारून गेला.
हा हा. आता तिथं कोण सिस्टर वगैरे आहेत का नाहीत कोण तिथं बाकीचे खाल्ले त्यांच्या?
ते दोन एम एस एफ बसले लेडीज, ते आतमध्ये जाऊन देत नाही त्यांच्याकडं.
कोण आहे तिथं बाहेर बसलेलं, कोण आहे तिथं वॉचमॅन?
एम एस एफ आहे, दोन लेडीज एम एस एफ आहे, पण तिकडे गेलं का त्या नेटवर्क निघून जाते.
द्या फोन द्या त्यांच्याकडे, जावा तुम्ही तिथं, द्या फोन त्यांच्याकडे.
तिकडे गेलं का नेटवर्क निघून जातं मग.
अहो तुम्ही फोन द्या तिथं, तुम्ही पिकरला टाका जाऊन, त्यांनी ना घेऊ द्या, त्यांच्या कानाला लावा, पिकरला टाका फोन, मी बोलतो त्यांना.
त्यांना बोलवा ना, अलीकडे बोलवा.
कसं ऐकत नाही ते बघतो मी.
आयु भैया, ऐका ना, कार्यकर्त्याला पाठवा ना आपण डायरेक्ट.
हा. अहो ह्यांना अगोदर मला विचारपूस करू द्या नेते, आणि ह्यांचं काय ते मला बघू द्या, डॉक्टर लोकांना थोडंफार बोलू द्या. ते कार्यकर्ते लावू तिथं आपण, कार्यकर्त्याची काय अडचण नाही तिथं लावायला, लगेच लावू आपण, पण यांना थोडे चौकशी करू द्या मला.
अहो ते व्यक्ती लढते अक्षरशः.
कार्यकर्ते लावू आपण तिथं, पण डॉक्टर लोकांना बोलू द्या तर ना थोडंफार.
अहो आतमध्ये गेले ना, नेटवर्क चालले. मी सकाळपासून त्याच गणगणमध्ये आहे.
आता कार्यकर्ते ज्योतिबा भाऊ तिथं म्हणून कसे लावायचे, कुठे म्हणून लावायचे आता मला सांगा बरं तुम्ही. त्यांना तिथलं लोकेशन माहिती आहे ते तर द्यावं, सांगावं लागेल ना, डॉक्टरला विचारावं लागेल ना.
ते जे पेशंट आहेत का, पेशंटचे पत मिस्टर आहेत, त्यांना विचारा ना लोकेशन.
आता पेशंट कुण्या गावचा आहे हे?
हॅलो.
हा.
हॅलो.
दादा कुठल्या गावचे तुम्ही?
मी इथलं आपलं वडवणीतला आहे, मी इथलं आपल्या बीड जिल्ह्यातला.
बीड जिल्हा येत आहे का? हॅलो.
बीड जिल्हा येते का? बीड जिल्हा.
हॅलो.
हा हॅलो.
अहो बीड जिल्हा येत आहे का तुम्हाला?
हा बोला की.
बर.
डॉक्टर साहेब आहेत.
हॅलो.
हॅलो.
हा नमस्कार.
हा बोला की, मी त्या मेवना बोलतोय, बोला की.
तुम्ही तुम्ही जावा तिथं, तुम्ही द्या की डॉक्टरकडे फोन.
हॅलो.
हा.
हॅलो.
हॅलो.
अविनाश भैया, नेटवर्क चाललंय हो तिथं.
हा बोला. काय अवघड आहे बाबा ज्योतिबा भाऊ.
मला पण समजत नाही, मी इकडे बाहेर आहे.
तिथं डॉक्टर लोकांना बोलू द्यावं थोडं मला.
अहो अविनाश भैया, हॉस्पिटलमध्ये गेलं ना आतमध्ये वार्डमध्ये
हम्म हम्म.
तर नेटवर्क चाललंय त्यांचं, त्याच्यामुळे ते बाहेर येऊन बोलतायत, फोन करतात बाहेर येऊन.
मग ह्यांना तिथलं लोकेशन विचारा आणि मला सांगा कुठं येते दवाखाना, कोण्या साईडला आहे, कोण्या रोडला आहे, काय आहे ते.
अंबेजोगाई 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 पस्तीस दवाखाना.
अहो अंबाजोगाईमध्ये नेते, पण कुण्या साईडला आहे, कुण्या चौकात आहे, कुण्या साईडला, काय नाव गाव असेल ना तिथं.
बरं, तुम्हाला तुम्हाला पाच मिनिटांनी कॉल केला तर जमतं सांग.
ऐका ना,
हां.
मला लोकेशन पाठवा, मी समोरच्या कार्यकर्त्यांना लोकेशन पाठवतो आणि लगेच इमर्जन्सी करून देतो तुमची.
ते डॉक्टर आहे ते म्हणजे आई गेलती ना माझ्या आईला काय म्हणले माहिती आहे का?
हा.
ते म्हणले डिलिव्हरी होती पण थोडं मनानं होईल म्हणले डिलिव्हरी, एवढं काही ताण घ्यायचं नाही.
अहो मनाने का वर पेशंट
हां, तिथं हां तिथे अवकाळा चालू आहे.
पेशंट मेल्यावर करता का म्हणजे डिलिव्हरी?
मग तेच ना, मग ते म्हातारी गेले की रेंज आहे ना.
तुम्ही मला लोकेशन पाठवा बरं का.
ठीक आहे ठीक आहे, लोकेशन पाठवतो.
मला लोकेशन पाठवा लगेच, सात नंबरवर पाठवा.
ठीक आहे ठीक आहे.
हा, मी लगेच प- पाठवतो माझ्या भावाला आणि लगेच भाऊ येईल.
बरं बरं.
लोकेशन पाठवा मला.